नमस्कार, मी Geeta Mujumdar, नागपूर. आजपासून शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू होत आहे. पौषातली ही शाकंभरी देवी, त्याची मी स्वरचित आरती गाते आहे. चाल आहे ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुरायाप्रमाणे. जय देवी जय देवी जय जय शाकंभरी माते, जय जय पौषलक्ष्मी माते. सुख समृद्धी बुद्धी, सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे. जय देवी जय देवी जय जय शाकंभरी माते, जय जय पौषलक्ष्मी माते. सुख समृद्धी बुद्धी, सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे. आदित्यनारायणाची नारायणी अर्धांगिनी शोभते, तू राणूबाई शोभते. पौषात सप्तरंगी किरण रथातुनी उत्तरायणी येते. पौषात सप्तरंगी किरण रथातुनी उत्तरायणी येते. जय देवी जय देवी जय जय पौषलक्ष्मी माते, जय जय शाकंभरी माते. सुख समृद्धी बुद्धी, सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे. हिरव्या निसर्गाचा शालू तू आवडीने नेसते, तू आवडीने नेसते. हिरव्या शाक नैवेद्याने तृप्त तू होते. हिरव्या शाक नैवेद्याने तृप्त तू होते. जय देवी जय देवी जय जय शाकंभरी माते, जय जय पौषलक्ष्मी माते. सुख समृद्धी बुद्धी, सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे. सूर्यकिरणातून सृष्टीस तू संजीवनी पुरविते, तू संजीवनी पुरविते. स्नेह माधुर्य चिरंतन ठेवण्या गीता विनविते. स्नेह माधुर्य चिरंतन ठेवण्या गीता विनविते. जय देवी जय देवी जय जय शाकंभरी माते, जय जय पौषलक्ष्मी माते. सुख समृद्धी बुद्धी, सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे. सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे. सुख समृद्धी बुद्धी सिद्धी आरोग्य धन दे.